नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. 2 जुलै आता सुरू झालेलं आहे. रात्रीचे 12 वाजून 24 मिनटं झालेले आहेत. मी मगाशी आपण ग्लोबल सिटीमध्ये बघितलं, ग्लोबल सिटीचा जो पतंजलीपासूनचा रोड आहे ब्रुकलिन पार्कपर्यंत, त्या रोडवर बऱ्यापैकी पाणी साचलेलं आहे. आणि ओल्ड कॉलेज परिसर जो आहे हा सखल भाग आहे विरार पश्चिमेचा. या सखल भागामध्ये दरवर्षी पाणी भरतं. थोडासा पाऊस पडला की पाणी भरतं. तर या सखल भागात आलो आहे. आत्ता थोडासा पाऊस कमी झालेला आहे, पण जर आपण इकडे बघितलं तर हे चेरिश होम सोसायटी आहे. चेरिश होम सोसायटीमध्ये बघा पाणी भरलेलं आहे, आपण बघू शकताय चेरिश होम सोसायटीमध्ये. आणि खास करून या या हा जो ओल्ड कॉलेजच्या समोरचा हा रोड आहे बघा, ओल्ड कॉलेजच्या पुढे हा जो रोड आहे, या रोडच्या एका बाजूला पाणी भरलेलं आहे. खरं तर महानगरपालिकेने पूर्ण प्रयत्न केलेले. हॅलो, जर आपण बघितलं तर हे पूर्ण गटारावरचं पाणी या पाण्यावरती मिक्स झालेले. हा ओल्ड कॉलेज समोरचा हा रस्ता आहे. एका बाजूला पाणी भरले आणि गटारातलं पाणी सगळं मिक्स झालेलं आहे आणि इकडे दुर्गंधी पसरलेली आहे. त्यामुळे तरी पाणी कमी आहे, गेल्या म्हणजे दरवर्षी जे भरतं त्या तुलनेत कमी पाणी आहे. पण जर रात्रभर पाऊस पडला तर इकडे पाणी वाढू शकतं आणि लोकांच्या इथे बिल्डिंगमध्ये पाणी जाऊ शकतं आणि मग वीज पुरवठा खंडित होऊ शकतो. पण जर आपण बघितलं तर चेरिश होम्स हे इकडे बघा, इथे पाणी नाही आहे तसं, ओल्ड कॉलेजच्या समोर पाणी नाही आहे, पण पुढच्या रस्त्यावर पाणी भरलेलं आहे. चेरिश होम सोसायटी दरवर्षी इथल्या तळघरांमध्ये पाणी जातं आणि मग इथे पाणी भरतं. या ठिकाणी आपण गेल्या वर्षी ज्यांच्या घरात पाणी भरलेलं त्यांना मी असं राज्य सरकारकडनं 10-10 हजार रुपये नुकसान भरपाईसुद्धा मिळवून दिली होती चेरिश होम्समधल्या तळमजल्यावर राहणाऱ्या लोकांना. तर आपण बघितलेलं की विरार पश्चिमेच्या सखल भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये मीना याने म्हटलंय की टेक केअर भाऊ. सर महानगरपालिका सिर्फ बोलती है, कुछ करती नहीं है. हर साल बारिश के टाइम पानी भरता है, अपना ध्यान रखो सर प्लीज. सगळे लोक मलाही काळजी घेण्याचा सल्ला देत आहेत, धन्यवाद. तुम्ही प्रेम करतात, पण बरेचसे लोक 12, 1, 2 वाजेपर्यंत घरी परतत असतात आणि त्यांना माहिती कळावी. प्रज्वल यांनी परत म्हटलं लाईट नाही विरार ईस्टला जीवदानी रोडला. मी माहिती घेतो काय प्रॉब्लेम झाला, कारण बऱ्याच ठिकाणी नालासोपाऱ्यावरनं जे वीज पुरवठा जो येतोय त्याच्यामध्ये तिथे एखादी वायर तुटली तर इथला पुरवठा खंडित होतो. त्यामुळे विरार पश्चिमेला तर सगळ्या ठिकाणी लाईट आहे, पण विरार पूर्वेचं मी माहिती घेतो. महानगरपालिकेचा समीर सांगळे यांनी म्हटलं, येणारा काळ आपलाच आहे भाऊ. राज सकपाळे म्हटलंय, तुम्ही सगळे लोक काळजी घ्या. तुम्ही सगळे लोक मयुरेश वाघ यांचे फॅन क्लबमधले लोक जास्त आहेत. मयुरेश वाघ यांच्यावर प्रेम करणारे तुम्ही सगळे लोक आहात. तर हा जर परिसर बघितला तर ओल्ड कॉलेजच्या एकाच रस्त्यावर आपण आता जाऊन बघूया. काही गाड्या मगाशी बंद पडल्या होत्या आणि प्रयत्न करतोय गाडी चालवत चालवत live करण्याचा. खतरो का खिलाडी आहे थोडासा मी. टेक्नो ज्ञान एक्सप्लोरर यांनी म्हटलं, जय श्रीराम, जय श्रीराम. एक मिनिट हा. प्रतीक लोढे यांनी म्हटले, भाऊ तुम्ही खूप चांगलं काम करत आहात, पण त्यासोबत स्वतःची काळजी घ्या. शिवाय म्हटलं, स्टेशन के बाद सिचुएशन क्या है, वहाँ भी पानी भरा हुआ है क्या? तो अभी मैं गया नहीं हूँ वहाँ भी, मैं जाके देखता हूँ. पर आशिष मिश्रा यांनी म्हटले, खूप छान भाऊ, पण आपण मधोमध आलोय बरोबर. आता हे बघा, हा ओल्ड कॉलेज समोरचा एका बाजूचा रस्ता आहे, एका बाजूला पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि महानगरपालिकेने या रोडची हाईट वाढवली होती, म्हणजे रस्ता मोटरेबल राहावा म्हणून. पण तुम्ही बघू शकता गटारावरचं घाणेरडं पाणी याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता बाईक येते म्हणजे पाणी तेवढं नाही आहे की बाईक येते, पण जर जास्त पाऊस पडला, रात्रभर पाऊस पडला तर याच्यामध्ये वाढ होऊ शकते. या बाजूला मात्र पाणी रस्त्याच्या भरलेलं नाही आहे. आपण आता हाच व्हिडिओ चालू ठेवून आपण स्टेशन परिसरापर्यंत जाऊन बघूया की तिथे काय परिस्थिती आहे. विरार मेरी जानने म्हटले, keep you good work on, great person Mayuresh भाई. राज सकपाळ यांनी म्हटलं, ट्रॅक्टर मागून ठेवा यावर्षी पण भाऊ. मी तुम्हाला खरंच सांगतो, अशी वेळ येऊ नये की लोकांना ट्रॅक्टरने प्रवास करायला लागावा, लोकांच्या घरात पाणी शिरावं, कारण शेवटी लोकांचं नुकसान होतं. Work from home. Mohammed Shaikh यांनी म्हटलंय, गोकुळ टाउनशिप में भरा है पाणी. सगळ्यात सकल भागामध्ये पाणी भरलेलं आहे. तिरुपती नगरला सकल भागात पाणी भरलं आहे असं मला आता कळलं. गोकुळ टाउनशिपला भरलं आहे. पण जर गटारं साफ झाली असतील आणि पाऊस थांबला तर रात्रीच या पाण्याचा निचरा व्हायला पाहिजे. पण जर पाऊस असा सुरू राहिला आणि तर मग प्रशासनाची पोलखोल होऊ शकते आणि लोकांना त्रास होऊ शकतो. पण सध्या तरी तसं काही दिसत नाही आहे.
अक्षय मेहरा यांनी म्हटलंय की जकात नाका आणि उदित दवे यांनी म्हटलंय की ग्लोबल सिटी में पानी भरा है. ग्लोबल सिटी का वीडियो अभी live किया है, आप लोग देखो ना, पहले अभी live किया है. आशीष मिश्रा ने यानी म्हटलंय, ये तो पहली झलक है भाऊ. तो मैं वही तो बोल रहा हूँ कि अगर पहले थोड़ी सी बारिश में, 2 घंटे के बारिश में अगर इतना सब हो सकता है, तो फिर ज़्यादा बारिश में क्या होगा? ये सब लोग, आप लोगों को, सब लोगों को ये सोचना है. इसके लिए तो live कर रहा हूँ, इसके लिए तो live करके मैं सब ये दिखा रहा हूँ लोगों को. ये देखो, ये अपना विरार. आदित्य वाळवे यांनी म्हटलंय की दादा, नालासोपाऱ्याला बघा, मी नालासोपाऱ्याला स्वतः जास्त जात नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे तिकडे सेंट्रल पार्क रोड किंवा तो जो सखल भाग आहे ब्रिजच्या खालचा, तिकडे पाणी भरतं जराशा पावसात. राजेंद्र कारंडे यांनी म्हटलं की विरार पूर्वेला पण मयुरेश भाऊ तुम्ही जा आणि तिथल्या प्रॉब्लेम बघा. तर विरार पूर्वेच्या समस्यांसाठी आम्ही आजच गेलो होतो महानगरपालिका आणि MSEBमध्ये. सच में विरार मेरी जान है, इसके लिए मैं इतना काम करता हूँ. नालासोपारा सेंट्रल पार्कला पाणी भरलेलं आहे असं आपले मित्र समीर यांनी आता कमेंटमध्ये सांगितलेलं आहे. पाणी near central point hotel. Harish Sawant यांनी म्हटलंय की जीवदानी रोडला काल रात्रभर लाईट नव्हती. बरोबर आहे, काहीतरी मेजर प्रॉब्लेम तिकडे झाला होता त्या भागामध्ये. पण विरारपेक्षा वसईला लाईटचा प्रॉब्लेम जास्त आहे. विरारमध्ये तर आम्ही लोक, मी सातत्याने MSEBच्या लोकांच्या संपर्कात राहून कामं करून घेतोय, पण वसईला तर अजून जास्त प्रॉब्लेम आहे असं मला कळतंय. राज सकपाळ यांनी परत म्हटलंय की जास्त भिजू नका पावसात भाऊ. तर मला कव्हरेज करण्यासाठी कारमधून फिरावं लागेल. तो ये मैं live यही रोकता हूँ. अगर कुछ रहेगा तो मैं फिर से live आऊँगा. आपको कुछ रहेगा, कुछ हेल्प लगेगी, कुछ भी आपको कहना होगा तो 8806791111 ये मेरा नंबर है. 8806791111 ये मेरा नंबर है, इस पे आप मेरे को फ़ोन कर सकते हैं. तो अभी भी अंदाज़ ऐसा ही है कि की बारिश पूरे रात गिरेगी. अच्छा है, बारिश गिरनी चाहिए. ईस्ट लाईट नाही आता, प्लीज बघ जरा, असं त्यांनी सांगितलं आहे. मी बोलतोय ईस्टच्या अधिकाऱ्यांशी आणि आपण जास्तीत जास्त आपल्याला जे पॉझिटिव्ह करता येईल ते आपण करतो आहोत. तुमचं टेक्नो केला यशवंत नगरचं सांगितलं आहे. यशवंत नगरचा जो मेन रोड आहे तिकडे तर पाणी भरतंच भरतं. मी अजून तिकडे गेलो नाही, कारण मी संध्याकाळपासून बाहेरच फिरतोय. तिकडे तर पाणी भरलंच असेल 100%, कारण तिकडे भरतं पाणी. मी बघतो जाऊन स्वतः आता. काही तुम्हाला या पावसामध्ये गरज लागली, घरी परत जाताना स्वतःची काळजी घ्या. काही गरज लागली तर मला फोन करा, 8806791111. मी तुमच्या सेवेसाठी 24 तास तत्पर आहे, सज्ज आहे, समर्पित आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.